कागल म्हटलं तर ऐतिहासिक वारसा असलेले छत्रपती शाहू महाराजांच्या पावन स्मृतींचं शहर असून याच कागलमध्ये विविध विकास कामातून कागलच्या सौंदर्यात भर पडताना दिसते. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विशेष प्रयत्नातून आणि कागल नगरपालिकेच्या सहकार्यातून कागलच्या पाझर तलाव येथे विविध विकास कामं करून परिसर सुशोभित करण्यात आला आहे. यामध्ये सध्या सुरू असलेला मिनी धबधबा पर्यटकांना खुणावत असून काल पावसाचं प्रमाण कमी असल्यानं कागलसह जिल्ह्यातून नागरिकांनी कागलकडे धाव घेतली. मनमोहक विहंगम दृश्य असणारा हा मिनी धबधबा पाहण्यासाठी आणि आनंद लुटण्यासाठी महिला वर्गासह बालचमू कमालीचा आनंद घेताना दिसले. ठेकेदार प्रवीण काळबर यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा मिनी धबधबा ओसंडून वाहतोय. याचबरोबर पाझर तलाव सुशोभीकरण अंतर्गत कोल्हापुरातील रंकाळ्याच्या धर्तीवर वॉकिंग ट्रॅक साकारला असून दोन्ही बाजूनी केलेले सुरक्षा कठडे सुशोभित बनवण्यात आले आहेत. सध्या इथे पर्यटकांची गर्दी वाढत असल्यानं नगरपालिका प्रशासन यांच्या वतीनं चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. नगरपालिका प्रशासनाच्या बांधकाम विभाग, पाणीपुरवठा विभाग, आरोग्य विभाग यांच्याकडून विशेष सहकार्य लाभलंय. मागील काही वर्षात पाझर तलावावरील बोटिंग क्लबमुळे कागलकडे जिल्ह्यातून पर्यटकांचा ओढा वाढला होता. कालांतराने बोटिंग क्लब बंद अवस्थेत असल्यानं नागरिकांनी इकडे पाठ फिरवली होती. पण पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विशेष प्रयत्नातून या परिसराचा पुन्हा कायापालट झाला असून नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.